तुला सगळ्यात पहिल्यापासून शिकव, म्हणजे सुरुवातीपासून सांगतो. ते शाळेचं मेन गेट, पण तेव्हा गेट नव्हता, तेव्हा हे गेट नव्हतं, हे कंपाऊंड नव्हतं, एवढी झाडं नव्हती. आता हे झाडं लावल्यात, ठीक आहे. ते तुझ्या मागे जेवढं पण दिसतंय आता त्यात काय एवढी झाडं बिडं काही नव्हती, ते गेटच नव्हतं, कंपाऊंड नव्हतं. आणि सगळ्यात मोठे आणि सगळ्यात मोठे जे किस्से काय झाले असतील नाही, हापसा. आता हापसा किती बारीक दिसतंय ना, तेव्हा बारीक नव्हता, तेव्हा आम्ही असं करून असं करून पाणी मारायचो. एक जण तिथं धरायला, असं सगळं पाणी इकडं तिकडं उडवायचं. आणि तुला माहिती आहे एकदा काय झालं, भांडणं झाली आमची. एक पोरग होतं इथलं, ते पोरगं आलं आणि ती ताट धुत होतं, लय गर्दी होती, असं थांबलं. त्याने असं असं धरलं होतं इथं, त्याचं बोटं असं होतं. आणि मी हापसा मारायला, मी असं गेलो वरून मारला हापसा, हापसा मारला, असं सगळं बोटच चिरलं त्याचं, असं सगळं कातड बितड तुटलं आणि बेकार झालं सगळं, रक्त रक्त. आणि ते लागलं उळायला आणि मी ते पाणी मारित होतो. ते एक किस्सा आहे. आणि त्याच्यानंतर तुला दाखवतो की आता बंद बाथरूम झाले, पहिलं काही नव्हतं. सुरुवातीला ही गोष्ट आहे जवळजवळ 2007-8ची, ती पण नव्हती, ते नंतर झाली. आधी इथं काय करायचो आम्ही, माती उकरायचो, खड्डा खांदायचो, त्याच्यावर दगड ठेवायचो, त्याच्या खाली मुतायचो. तेव्हा काही कळत नव्हतं, तेव्हा लाज वाटत नव्हती, काय नव्हती. हा, ते पुढं चलतो दाखवतो. बाथरूमचं बऱ्यापैकी बंदच असायचं. तिथं एवढं खेळलोच आम्ही, एवढी मजा आहे. आणि तुला सांगतो माझ्या आयुष्यातला दुसरा किस्सा. आता एक कंपाऊंड इथं कंपाऊंड होतं, एक परसाचा खड्डा होता इथं. आणि एका पोरी संग असं खेळताना माझी भांडणं झाली. मी त्या पोरीला दिलं ढकलून, याच्यात ढकलून दिलं, ती पोरगी झाली बेहोश. मग सरण तिने उतरले, ती पोरगी काढली, ताणली, पोरगीच उठाना. डॉक्टर बोलवलं. आणि नंतर दोन्ही सर तिथंच होते, आम्हाला सर होते दोन, शिंदे सर, गिरी सर, दोन्ही सर तिथंच होते. तोवर असं सांगते असं थर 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 थर. आता म्हणलं आपलं काय खरं नाही, आत्ता लय धुळीत आहे सर आपल्याला पण हा, तर वाटायचं की नाही देतील पोलिसात, असं काय वाटायचं.
जेलमध्येच.
आता तुला दाखवतो, हे आमचा पहिली दुसरीचा वर्ग, ठीक आहे. त्याच्यात दोन्ही वर्ग एकत्र, पहिली दुसरी आणि हा तिसरी चौथी. इथं असायचं शिंदे सर, तिथं असायचं गिरी सर. शिंदे सर मला कधीच मारत नव्हता, मारायचा तर तो गिरी सर लय मारायचा. माझी चुकी असली तरी मारायचा, नसली तरी मारायचा. ह्याच्यामुळेच मी खोडकर झालो माहिती आहे. चुकी नसताना मारलं त्यांनी, म्हणून मी जरा धिंगाणा घालायला लागलो. शिंदे सर कधी मारत नव्हता आपल्याला. आणि इथं ह्या खोलीत 2010 साली पहिल्यांदा कम्प्युटर आला. कम्प्युटर म्हणजे तेव्हा लई विशेष वाटायचं, आता काय वाटत नाही भारी. त्यावेळेस कम्प्युटर असं इंटर बटन म्हणजे काय माहित नव्हतं, पण भारी वाटायचं. आणि तुला माहिती आहे का, त्या कम्प्युटरच्या काळात म्हणजे तेव्हाच आम्ही इंग्लिश शिकलो. आम्हाला इंग्लिश पण यायची, उभा राहायचं, सर म्हणायचं येस सर, इंग्लिश मारायचं, yes sir, can I go to washroom. हे झालं पहिलं इंग्लिश वाक्य. दुसरं म्हणजे sir please can I go to drink water, एवढं द्यायचं इंग्लिश आम्हाला. कम here, आणि असं दरवाजातून आत जायचं, sir sir please may I coming sir, sir म्हणायचं येस कमिंग. म्हणजे आम्हाला लय मोठी इंग्लिश यायची. त्याच्यानंतर तुला अजून एक दुसरा किस्सा दाखवतो.
या इकडे. मध्यान्ह भोजन योजना. या योजनेचा विषय काय माहिती आहे का? इथे एक मावशी यायची आणि दुपारच्या सुट्टीत आम्हाला भात शिजवून द्यायचे. 2-2:30च्या दरम्यान काहीतरी 1-1:30च्या दरम्यान तिथं भात शिजायचा. भात शिजला की वास यायचा तिथं. तिथं आम्हाला लगेच कळायचं भात शिजलाय. घंटी वाजली, तिथे एक घंटी होती छोटीशी, आता नाही आहे, तेव्हा होती ती घंटी वाजवायची नाही, पोललाच वाजवायचं एक दांडका आणून पळतच यायचं. इथं ताटं भेटायची, ताटं घ्यायची, भात घ्यायचा आणि खायचा. भात बी खाऊन झाला की मग तिथं जाऊन ताटं धुवायची, पाणी प्यायचं, परत ताटं जमा करायची आणि आतमध्ये जाऊन बसायचं. आणि तुला सांगतो, तिथं तेव्हा सरांनी पेपरची सुरुवात केली. सर काय करायचं, रोज एक पेपर येताना घेऊन यायचं, कुठला बी असायचा, लोकमत, सकाळ, काय कुठला बी असायचं. आणि ते पेपर वाचायचं. पेपर वाचताना एकदा भांडणं झालं. मी पेपर वाचत होतो, एक पोरगी मध्ये आली, मी तिला एवढं मारलं, लय मारलं होतं. ते एक किस्सा आहे. आणि एवढ्या किस्स्यात थांबलो नाही. आत्ता ह्याचा काही विषयच नाही, हे तेव्हा नव्हतंच, हे सगळं पाठीमागं नव्हतं. तिथं त्या पलीकडल्या माणसांचा उकांडा होता, इथं असा हा रोड होता, तिथं खड्डा होता आणि झाडं बाहेरून होती. ही असं ब्लॉक नव्हते त्यावेळेस. त्या शाळेभोवती आम्ही पूर्ण येरडा मारायचो. आणि अजून एक महत्वाचं, आपलं घर माहिती ना इथून 2 किलोमीटर, तिथून चालत यायचो. आता पाऊस चालू आहे, एवढा पाऊस असला की सगळ्यात पहिली सुट्टी म्हणजे जेवढे लांब लांबचे पोर आहेत त्यांना सुट्टी भेटायची. हा पाऊस आलाय, चला बाहेर बाहेरचे कोण आहे, दत्तनगरचे कोण, तिकडले कोण, हिकडले कोण, मग त्याला आधी सोडायचं. निम्म्यातच जायचं, निम्म्यात पाऊस चालून तिथं भिजायचं, भिजत घरी जायचं. 2 किलोमीटर चालत इथे यायचं. आता कोण चालणार आहे? आता आत्ताची पोरं चालतील? आत्ताच्या पोरांना घरापाशी गाडी आणि मग गाडीत बसा आणि गाडीत जा, सायकल आहे.
सायकल.
म्हणजे आता लय भारी ना. आता ती AG KG junior जीला पोरं टाकतात. आमचं तसलं नव्हतं. आम्ही मराठी शाळेत यायचं, मराठी शाळेचा भात खायचा. तुला माहिती आहे का, तेव्हा संध्या हुशार बी होता आणि येडा बी होता. अजून एक किस्सा आहे. एकदा आमच्या वस्तीची पोरं आणि ह्या वस्तीची पोरं, आम्ही या रोडनी चाललो होतो, त्यांची आमची भांडणं झाली. भांडणं झाली आणि सगळ्या पोरांना त्यांनी लय हाणायचा. तो असं मोठा होता, लय मोठा, सांडची सांड. पहिली पोरं बारकी असली तरी सांड असायची. आणि मग मी त्याचं डोकंच फोडलं. आपण अजून एक किस्सा सांगायचा राहिला. त्याचं डोकं फोडलं. दुसऱ्या दिवशी शाळेत यायची सप्पर नव्हती, पण आलं. ते झेंडा होता, तो झेंडा जेव्हा पण 15 ऑगस्ट आहे, 26 जानेवारी, दिवस उगवायच्या त्या झेंड्यापाशी यायचं. आणि त्याच्या आदल्या दिवशी, उद्या 15 ऑगस्टला आदल्या दिवशी कपडे, पॅन्ट शर्ट, पॅन्ट काय नव्हती, हाफ चड्डी, खाकी चड्डी आणि हाफ शर्ट, तांब्यात कोळसा टाकायचा, इस्त्री करायचा, घालायचं. सकाळी लवकर इथं यायचं, कारण इथे येऊन आपल्याला गोळ्या बिस्किटं भेटणार आहेत. आणि आमचे जेवढे पण सांस्कृतिक कार्यक्रम असायचे, डान्स, भाषण बिषण, ते येतं. तेव्हाचं भाषण एवढंच: अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला ज्या दोन गोष्टी सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. असं एवढं तेव्हा काय जमत नव्हतं. संपला विषय. धन्यवाद.
की लगेच पटकन उठून बसायचं. आणि म्हणताना एवढं अध्यक्ष महोदय म्हणजे का आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी जे तुम्हाला ते दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. असं एकदम फास्टमध्ये असायचं ते भाषण सांगायचं, लगेच जाऊन बस पटकन. तिथं सगळ्या लाईन लागायच्या, तिकडं पलीकडं गावकरी बसायचे आणि व्हायचं इथं डान्स बिन्स व्हायचा मस्त भारी होतं. हा एक किस्सा. आता एवढी भारी झाडं येतं, जिकडं तिकडं झाडं झाल्यात, फुलं झाल्यात. हे बघा, एवढी फुलं नव्हती, झाडं नव्हती. एकदा इथं बाजूला वस्ती, त्या पोराला त्याच्या घरी जाऊन हाणलं होतं. त्यांनी काय केलं होतं माहिती माहिती का? एक मोटर नेली होती, सीडीमधली मोटर आणि एक सेल, आणि त्याचे पैसे नव्हते दिले. 10 रुपयाला मोटर ऐकली होती आणि 5 रुपयाला सेल ऐकलं होतं. ते 15 रुपयासाठी मी त्याला जाऊन मारलं होतं आणि माझी मोटर घेऊन आलो होतो बाहेर. आम्ही मोटरपासून बाटलीची टोपणं त्याला कांडी लावायचं आणि त्याची गाडी तयार करायचो आणि त्याला वायर जोडून अशी रिमोटवरची मोटर तयार करायचो. सायंटिस्ट होतो, सायंटिस्ट. भारी वाटते, लय भारी वाटते. चला, कशी आवडली ना आमची?